सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. हो. सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. हो. सावित्रीच्या लेकी आम्ही.
नमस्कार, माझे नाव आरोही विठोबा पवार. मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धुमाळवाडी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आई होती समाजाची, गुरु होती न्यायाची. आई होती समाजाची, गुरु होती न्यायाची. क्रांतज्योती सावित्रीबाई प्रेरणा आहे आजची. क्रांतीज्योती सावित्रीबाई प्रेरणा आहे आजची. मी पहिली भारतातील स्त्री शिक्षिका. मी आणि ज्योतिबांनी पुण्यातली पहिली शाळा सुरू केली. त्यावेळी फक्त शाळेत सहाच मुली होत्या, शिकवायला पण कोणी तयार नव्हते. मी तरी कोठे शिकलेली. मला ज्योतिबांनी वाचायला लिहायला शिकवले, मगच मी मुलीला शिकवले. मुलींचे शिक्षण समाजाला मान्य नव्हते, म्हणून मला खूप त्रास सहन करून घ्यावा लागला. लोकांनी माझ्यावर शेण दगड मारले तरी मी डगमगली नाही. मुलींचे शिक्षण चालूच ठेवले. मी आणि ज्योतिबांनी लावलेल्या रोपट्याची आज वटवृक्ष झालेले आहे. मुली या प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. मी म्हणते की डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, पायलट बना, शिक्षक यांसारखे प्रत्येक क्षेत्रात मुली पुढे आहेत. शेवटी एवढंच म्हणते की समाजाने जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाने जिने दिली ज्ञानाची सावली, क्रांतज्योती क्रांतज्योती सावित्रीबाई माऊली, क्रांतज्योती सावित्रीबाई माऊली. मुली शिकावा पुढे जावा जावावा, मुली शिकावा पुढे जावा जावावा, हेच माझे स्वप्न होते. धन्यवाद.
सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. हो. सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू.